टाळी टाळी वाजवा, झालं कीर्तन आपलं. या महाराष्ट्रामध्ये यवनांची स्वारी येत होती मायबाप. या यवनांच्या स्वारीमध्ये आपल्या अखंड महाराष्ट्रामध्ये महाराज यवनांनी एवढं राज्य केलेलं होतं, मराठ्यांचं साम्राज्य संपवलेलं होतं. महाराज सगळे सरदार त्यांचे गुलाम झालेले होते, सगळे सरदार गुलाम झाले. पण महाराज अन्याय महाराज या मराठा समाजावरती होत होता, या हिंदू धर्मावरती होत होता. पण ज्या वेळेस शिवनेरीवरती एक रत्न जन्माला छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी ज्यावेळेस आपली तलवार महाराज म्यानातून बाहेर काढली, त्या तलवारीला एवढं महाराज यवन भेलेले होते, निजाम भेलेले होते, मोगल भेलेले होते. ती तलवार कशी होती? हा, टाळी टाळी वाजवा. हा, चमके शिवबाची तलवार,
शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार, हा हा,
चमके शिवबाची तलवार.
पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, हा पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधी ती माघारी. पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधी ती माघारी. चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, हे चमके शिवबाची तलवार.
चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर.